तेच म्हणते म्हणते आणि तू तेच म्हणतेस म्हणतेस म्हणते. का फुलं केलास या बैलशी या घोड्याचं? नाही का फुलं केलास तू? नाही तुला का फुलं केलास या बैलशी या घोड्याचं? तू काही वर्षापासून ऐकून राहिला, मग तू ना का खुलं केलास या लोक? याला कोणता खुला करून दाखवला बैलसिंह घोडा? का खुला करून झाला? मी ना भारताच्या बैलसिंह घोडा आहे भारताच्या नाण्यावर. आणि शाहीर विचार करा जरा, का चक्र तिरंग्यावर का खुलं केलं यानं? तुम्ही साक्षी माय बापा, तुमच्या चरणावर माझं डोकं आहे.
मातीचा भुरका,
का केलं यानं?
मातीचा भुरका.
हा? कोणाला चुत्या बनवलास का तू? हा नाही ना, कोणाला चुत्या बनवलास? मला मीच भेटलो का तू? हा सोन्याच्या झाडावर चढवून राहिलास मला? नाही नाही, अजून अर्धा चढव ना. याच्या संघ झाल्या त्याच्या संघ झाल्या, हो ना केलास तर तुझा शाहीर मानतो मी तुम्हाला, पण का केलास तू आजवरी? आणि का कोणता खुला करून दाखवला या बैलशिय घोडा? दाखवला काही लोकांना एखादं उदाहरण? चोवीस आले सांगून दिला झालं. बैलशिय घोडा या नोटावर का ठेवण्यात आला आहे का नाही? तुमच्या नोटावर पहा का ठेवण्यात आला, याचं कारण का विचारलं मी तुम्हाला? का सांगितलं तुम्ही? हा कर्माच्या गोट्या. हा शाहीर साहेब, आहा ला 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 ला. क्या बोल बोला शायरा कुछ ढंग नहीं गाने पर. आहा क्या बोल बोला शायरा कुछ ढंग नहीं तेरे गाने पर. अरे मनगट में ताकत नहीं लेकिन वार करता शेरों पर. का वाटते तुले? आत्ता कत्ता खेळा समजून झालास का मला? हा नाही असा झाला म्हणतेस तू तमाशा करतेस तर मी का करतो? झोपा खेळून राहिला, झोपा काढतो घरी. आहा, नाही तुला का वाटते म्हणजे लहाना म्हणून दाबून पाहिजेस मला? नाही हा नाही नाही लहाना म्हणून दाबून पाडतेस, दाबना पण तू हे पाहतो ना किती दाबतेस तर. हा तुला का वाटते रातभर पुरवून देतो तुले किती काय तुझ्या जवळ तर असा तसा समजून राहिलास का? वाट पाहत होता म्हणजे वाट याची याची वाट पाहत होतो मी. हा मला नको चढवू मग मी पाकांडीवर आलो का नाही तर पुरा भीमी शाहीर बनून जाईन, नाही तर मग उमेश शाहीरच राहू दे रातभरासाठी.
क्या बोल बोला शायरा, कुछ ढंग नहीं तेरा गाने पर. अबे मन मन के बात नहीं, लेकिन द्वार करता शेरों पर. मैं एक शेर का बच्चा हूँ, जरा फौलादी सीना रखना.
वा वा.
मैं भी शेर का बच्चा हूँ, तो फौलादी सीना रखना. तू भी एक इंसान की जात है, क्या रोकेगी मेरा रास्ता?
वा, क्या बात है.
क्या रोकेगा मेरा रास्ता? मेरा असा आडवा नाही, तुला लंबा चित केला तो उमेश शाहीर नाही. हा, तुला का वाटते नाही, तुला का वाटून राहिला? हलका पतला पाहून दाबून पाहिजे. आता मी मगानेच म्हणलं का या भाऊपेक्षा मी लहान आहो. बत्तीस वर्षाचा मग पोरगा मी. वाईट बोललो का? वाईट बोललो का? काय शिवाजीला गेले? हा, मला म्हणते गोरा आहे. हा, बाराचा भाव दाखव म्हणते. बे, तू बाराचा भाव दाखवशील, पण माझा तेराचा भाव आहे. तुला का वाटून राहिला? हा. याच्या त्याच्या नाव सांगते, उत्तर देवली तर झालं म्हणते. हे तुझ्या प्रश्नाचं उत्तर. या शाहीर साहेब विचार येते हो. अरे ज्ञानाच्या गोष्टी या शाहिराला समजतील का? ज्ञानाच्या गोष्टी या शाहिराला समजतील का? हरकण मिळाले उंदराले तर दुकानदार समजतील का? हरकण मिळाले उंदराले तर दुकानदार समजतील का? झोमते मिरची तर येते रागाले, झोमते मिरची तर येते रागाले, असे गिधाडी शाहीर करतील का?
हो हो हो. वा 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 वा.
नाही नाही. असे गिधाडी शाहीर करतील का? हा? आणि म्हणते असा आहे ना तसा आहे. ऐक दुय्यमी गाणं कसं म्हणतात. मैं बालाघाट का टुरा, अरे तू कहा की टूरी हो. लावना असा ए करते दीदी. मैं बालाघाट का टुरा, अरे तू कहा की टूरी हो. टनाटन लगते लबा लब लगते, टनाटन लगते लबा लब लगते, तू कहा की टूरी हो. टनाटन लगते लबा लब लगते, तू कहा की टूरी हो. मैं बालाघाट का टूरा, तू कहा की टूरी हो. मैं बालाघाट का टूरा, तू कहा की टूरी हो. टनाटन लगते लबा लब लगते, टनाटन लगते लबा लब लगते, तू कहा की टूरी हो. टनाटन लगते लबा लब लगते, तू कहा की टूरी हो.
अरे ये क्या संदेश दे देगा दुनिया को, ये क्या संदेश देगा दुनिया को, इसको अक्कल कौड़ी भर.
हो हो. वा वा वा.
ये क्या संदेश देगा दुनिया को, इसको अक्कल कौड़ी भर की नहीं.
नहीं.
अरे घुटमुट के बनते पुजारी, लेकिन पुजारी डर का नहीं.
वा वा.
झुटमुट के बनता पुजारी, लेकिन पुजारी डर का नहीं. म्हणते देवळामध्ये पूजा करतो हा खोट्या वानाचा, हा दहा रुपयाचा नारळ घेवाले भेते आणि देवळामध्ये पूजा करतो म्हणते. हा देव देवळात ना चीज. अरे शायरी साहेब गोरा तुला गोरा दाखवतो, पाहिना आता कसा राहतो गोरा. मैं शायर नीला निशान का उमेश नाम है मेरा. मैं शायर नीला निशान का उमेश है नाम मेरा. आणि सवाल सुन लो जी आणि दफ्तर खोलो जी. सवाल सुन लो जी, दफ्तर खोलो जी, जवाब देना पूरा. सवाल सुन लो जी, दफ्तर खोलो जी, जवाब देना पूरा. मैं शायर नीला निशान का आहा, ओहो. नाही ना, कोणता का दिला तू ना भाजीचा फुडका का सांगितला शेती का सांगितला तू ना हागीच्या गोड्या का लोकसा पोटुकाच्या गोड्या सांगितलं? आला माझे जे भिल्लासी भिल्ला, जे भिल्लासी भिल्लाचा तुषार घेवाचा कामच नाही. अरे शाहीर, मैं शाहिर नीला निशान का है उमेश नाम मेरा. सवाल सुन लो जी आणि दफ्तर खोलो जी. सवाल सुन लो जी, दफ्तर खोलो जी, जवाब देना पूरा. सवाल सुन लो जी, दफ्तर खोलो जी, जवाब देना पूरा. अरे लड़ाई लकड़ी से नहीं होती, लड़ाई लकड़ी से नहीं होती, उसके लिए बम लगता है. लड़ाई लकड़ी से नहीं होती, उसके लिए बम लगता है. अरे कुश्ती भी सस्ती नहीं होती, ये कुश्ती भी सस्ती नहीं उस, होती, उसके भी, भी दम लगता है. कुश्ती भी सस्ती नहीं होती, उसके लिए दम लगता है. अरे उछलना होता उसके लिए भी जम लगता है. अरे शायरी करने के लिए शायरी साहब, हाँ, और शायरी करने के लिए शायरी साहब सीने में लंबा दम लगता है.
वाह वाह, क्या बात है.
का वाटून राहिला तुम्हाला? झेंडूबाम समजता का? नाही नाही, झेंडूबाम दुखलं डोक सगळं लावली, हा? असं समजता का? नाही, तुम्हाला का वाटून राहिलं? रातभर तुम्हाला सांगितलं ना, जेवढे पाहिजे तेवढे रातभर पुरवून देतो. हा, तो शाहीर आहो मी. मग सीध्या सिद्धांतावर शायरी करा, विज्ञानाची ज्ञानाची शायरी करा, तुम्हाला अपशब्दात बोलणार नाही. अरे मग.